संचालनालय विभागाच्या वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाण्यातील सतरा दुर्मिळ वाद्यकलेचे मनमोहक सादरीकरण केलंय. यामध्ये आदिम वाद्य वाजविणारे सुरगाणा, मोखाडा, जव्हारचे कलाकारांचा समावेश होता. आदिम कला वाद्यांची सांस्कृतिक मंत्र्यांनी केली प्रशंसा. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचाना संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी मुंबई येथे आयोजित वाद्यरंग या राज्यस्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाणा तालुक्यातील सतरा दुर्मिळ व पारंपरिक वाद्य लोककलेचे प्रभावी सादरीकरण रवींद्र नाट्यगृहाच्या मंचावर करण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्य मंत्री नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार, सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, संचालक विभीषण चौरे, विधानसभा सदस्य महेश सावंत यांनी भेट देत या कार्यक्रमात आदिवासी भागातील पारंपरिक वाद्यांची सादरीकरणे, नृत्य, ताल आणि लोककथांवरील सूर, वाद्य, कलाकृती यांची पाहणी करीत गौरवोद्गार काढले. या आदिम वाद्यांचा सप्तसुरांनी उपस्थित सत्र रसिक मंत्रमुग्ध झालाय. या वाद्यांच्या सहाय्याने आदिवासी जीवनशैलीचे सजीव दर्शन घडविले. मानवी क्रांतीचे नवीन परिणाम आदिवासी भागात दिसून येत आहेत. आदिवासी बांधव नैसर्गिक सुविधा, पर्यावरण स्थितीचा आधार घेऊन कौशल्य प्राप्त करून आत्मनिर्भरतेकडेच वाटचाल सुरू आहे. पंचमहाभूते पंचज्ञानेंद्रिये याकरिता राग निर्माण करण्याची ताकद विविध प्रकारच्या वाद्यामध्ये आहे. संगीत, नाद ब्रह्म, योग, अहिंसा हे नव्याने जगासमोर मांडणारा जगात एकमेव भारत आहे. सांस्कृतिक विभागाकडून कलात्मकतेचे दर्शन घडविले जाते.
निघून गेले काळे निघून गेले
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.